नमस्कार मित्रांनो, मी Bharti Abade, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष असं स्वागत. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे रामदऱ्यात रामदरा बघायला. तर चला मग तुम्ही पण या, आम्ही पण चाललोय. तर मित्रांनो, आठ दिवस पाऊस चालू होता, तर आज जरासा पाऊस उघडलाय, त्याच्यामुळं आपल्याला ब्लॉग करायला बाहेर यायला जमलं, नाहीतर ब्लॉग करायला मिळालंच नसतं पाऊस असता तर. पण काही सांगता येत नाही, पाऊस हा कधी पण हजेरी लावू शकतो. आपण काय पावसाचं मालक नाही, निसर्गावरती सगळं अवलंबून असतं. तर असंच आपण चाललेलो आहे रामदरा फिरायला. तर रामदऱ्यात जाताना आपल्याला एक कॅनल लागतो. तर कॅनलला म्हणजे ह्याच्या आधी पाणी नव्हतं, अजिबातच पाणी नव्हतं. उन्हामुळे पूर्ण कॅनल कोरडा झाला होता. पण काय माहिती आता कॅनलमध्ये पाणी किती आहे आणि किती नाही. तर पुढं तुम्हाला बघायचा हा व्हिडिओ. व्हिडिओ बघायला अजिबात मित्रांनो विसरू नका. माझ्या व्हिडिओचं नाव तुम्हाला तर माहीतच आहे, Bharti Abade यूट्यूब चॅनेलवरती जाऊन सर्च करायचं आहे आणि हा ब्लॉग बघायला अजिबात विसरायचं नाहीये. तर आपण आलेलो आहे कॅनल पशी. बघा मित्रांनो, कॅनल फुल भरलेला आहे. तिकडे बघा थार आलेली आहे. तर मित्रांनो कसं वाटतंय बघा, असं वाटतंय का नाही डोंगरात चाललोय आपण. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवरतीच होतो मित्रांनो. पण पाच सहा दिवस पाऊस असल्यामुळे सगळ्यांचं वावरामध्ये पाणी जास्त झाल्यामुळं भाज्यांचं पण खूप नुकसान झालं. तर आपण आलेलो आहे शिवालयामध्ये रामदरा. अरे बापरे, इथं बस पण येते बर का, तुम्हाला जर यायचं असेल तर बस पण आहे हडपसर पासून. आलेलो आहे. का?
तर हे रामाचं मंदिर आहे मित्रांनो इथलं रामदऱ्यातलं. तर दर्शन घ्या तुम्ही पण आणि एकदा नक्की भेट द्या.
तर मित्रांनो, इकडं सीताची न्हाणी आहे या डोंगरावरती, पण जायला एक दीड तास लागतोय, तर मी जाणार नाही, कारण की अचानक जर पाऊस आला तर आपल्याला भिजतच यावं लागेल. आणि पाऊस पडल्याच्या नंतर न डोंगर पण दगड घसरण्याची गरज म्हणजे घसरल, मग मी नाही जाते. पण तुम्ही ज्यावेळेस रामदऱ्यात येताल ना तर तुम्ही नक्की इकडून जावा, सीताची न्हाणी आहे इकडं, आणि बघून या. पाऊस झाल्यामुळे सगळीकडेच पालवी फुटली झाडांना आणि झाडं पण आनंदी झालेत बघा, किती हिरवळ अशी छान दिसते वातावरण. तर सद्गुरू मंगलपुरी महाराज यांची समाधी आहे इकडं. तर याआधी आपण इथं पाय पडूया. त्याच्यानंतर या ठिकाणी गणपतीचं दर्शन घेणार आहे आपण. मंदिरामध्ये आपण आलेलो आहे आतमध्ये. तर इथं म्हणजे सर्व देवांच्या मूर्त्या आहेत मित्रांनो. तर तुम्ही इकडे रामदऱ्यात यायला अजिबात विसरू नका. तर हे कपिल देव, यज्ञपुरुष, हरिहर, तसंच साधू आश्रम, ब्रह्मा विष्णूची पण इथं मूर्ती त्यांनी स्थापना केलेली आहे. आणि रत्नकुमार, तसंच गोपी संगम, वाल्मिकी, शंकराचार्य, वेदव्यास असा हा आपला मंदिर. तर या ठिकाणी पण नैवेद्याची पूजा केली जाते मित्रांनो. हे जगाचे विश्व करते, त्याच्यामुळे आपण आज इथं आहे. शंकर पार्वती ही अशी. हे असं रामदऱ्यातलं आहे मंदिर आहे बघा. कटकट.
तर मित्रांनो, मी तुम्हाला रामदरा हा पूर्ण दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्की भेट द्यायला या आणि ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. तर बाय, चला मग.